नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
अजंग मालेगाव स्वातंत्र्यदिनाचा उत्साह मालेगाव तालुक्यातील अजंग गावात मोठ्या उत्साहात साजरा झाला. येथील अजंग जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आयोजित कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थी व विद्यार्थिनींनी काढलेल्या प्रभात फेरीने झाली. गावातील अजंग ग्रामपंचायत कार्यालयात झालेल्या ध्वजारोहण सोहळ्यात श्री योगेश बच्छाव यांच्या हस्ते ध्वजपूजन तर श्री गोकुळ सूर्यवंशी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर अजंग विविध कार्यकारी सोसायटी कार्यालयात श्री हेमंत अहिरे यांच्या हस्ते सरस्वती पूजन, श्री तुळसीराम काकुळते यांच्या हस्ते ध्वजपूजन आणि श्री विलास अहिरे यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. पी एम श्री शाळेचा विशेष सोहळा. पी एम श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत झालेल्या मुख्य कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सरपंच श्री तुषार अहिरे यांनी भूषवले. प्रमुख पाहुणे म्हणून वडनेर खाकुर्डी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिरसाट, जलील शेख आणि रणजित साळुंखे उपस्थित होते. या कार्यक्रमात श्री दयाराम नारायण वाघ यांच्या हस्ते सरस्वती पूजन, श्री बाजीराव दादाजी देवरे यांच्या हस्ते ध्वजपूजन आणि श्री तानाजी तानाबाबा जयराम खैरनार यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत, राज्यगीत आणि ध्वजगीत सादर करून तिरंग्याला सलामी दिली. माजी सैनिक श्री गोकुळ पवार यांनी देशभक्तीपर गीतांवर कवायत सादर केली. यावेळी उपस्थित सर्वांनी अंमली पदार्थांपासून दूर राहण्याची आणि ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करण्याची शपथ घेतली. सन्मान आणि देणग्या. कार्यक्रमात प्रथम क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांना श्री यशवंत गणपत अहिरे आणि श्री प्रमोद दशरथ अहिरे यांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. श्री गोकुळ सूर्यवंशी यांनी शाळेसाठी पाच हजार रुपयांची देणगी दिली, तर मुख्याध्यापिका सौ शेलार मॅडम यांनी शाळेला साऊंड सिस्टीम भेट दिली. कार्यक्रमाच्या शेवटी शाळा व्यवस्थापन समितीने उपस्थितांचे आभार मानले. सरपंच श्री तुषार अहिरे, उपसरपंच सौ रोशनी सूर्यवंशी, चेअरमन श्री समाधान अहिरे, व्हाईस चेअरमन श्री सुनील अहिरे, सचिव श्री भरत खैरनार तसेच अंगणवाडी सेविका, आरोग्य सेविका आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विश्व तिरंगा प्यारा झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने.